दारूबंदीसाठी महिला झाल्या रणरागिणी. दारूबंदी झालीच पाहिजे असे म्हणत गाठले पोलीस ठाणे. तालुक्यातील ल्याहरी गावात गेल्या अनेक दिवसापासून खुलेआम दारूसह जुगारासारखे अवैध धंदे सुरू आहेत, ज्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन काहींचे संसार देशोधडीला लागले आहेत. वारंवार मागणी करूनही दारूबंदी होत नसल्याने आज संतप्त झालेल्या ल्याहरी गावातील सुमारे 200 महिलांनी रणरागिणी होऊन दिनांक 29 रोजी दुपारी 12च्या सुमारास हदगाव पोलीस ठाण्यात धडक देत निवेदन देण्यासाठी आल्या होत्या. गावातील सर्व प्रकारचे अवैध दारूची दुकाने बंद करून कारवाई झाली नाही तर आज सायंकाळी 5 नंतर अवैध दारू दुकानवाल्यांचे घर जाळून टाकणार असा इशारा महिलांनी दिला. जर काही अनुचित प्रकार घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस निरीक्षक जगन पवार व बीट जमादार यांची असेल असा यावेळी महिलांकडून सांगण्यात आली. हदगाव शहरापासून 6 किलोमीटरवर असलेल्या ल्याहरी गावात गेल्या अनेक दिवसापासून देशी विदेशी दारू खुलेआम विक्री केली जात आहे. सोबतच जुगारासारख्या अवैध धंद्यांनाही उताला. अनेक कुटुंबातील पुरुष व्यसनाधीन होत असल्याने महिलांना व लहान मुलांना याचा त्रास होत आहे. या अवैध धंद्यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून गावातील सुमारे 200 महिला पोलीस ठाण्यात आल्या होत्या. आमच्या येथील दारू विक्री बंद करा अशी मागणी करत संतप्त महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. महिला संतप्त झालेल्या असल्याने काही वेळ वातावरण गंभीर बनले होते.
मी अश्विनी वामनगिरी, राहणार ल्याहरी. आज आम्ही इथे पोलीस स्टेशनमध्ये येऊन निवेदन दिलेलं आहे दारूबंदीसाठी. दारू 2 दिवस पुरती बंद होते, तिसऱ्या दिवशी पूर्ण चालू होते जशाला तशी. अनेक वेळा आम्ही निवेदन देऊन सुद्धा आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. आज आम्ही 5चा अल्टिमेटम दिलेला आहे सरांना, पवार सरांना. 5 वाजेपर्यंत आमच्या गावातली जर दारू पूर्ण साठा जर उद्ध्वस्त केला नाही तर आम्ही 5 वाजता त्या दारूवाल्यांच्या घरी जाऊन त्यांचं घर अक्षरशः फुकून देणार आहे. जरी आमच्यावर कारवाई झाली, आम्ही पूर्ण महिला जेल भरो आंदोलन करायला सुद्धा तयार आहे.